नाते गुंफले रेशमी धाग्यांनी, वात्सल्य आपुलकी आणि जिव्हाळ्याने, सदैव टिकावे हे बंध नात्यांचे, भाऊ बहिणीच्या निर्मळ प्रेमाचे. तर तुम्हा सर्वांना रक्षाबंधन सणाच्या खूप खूप शुभेच्छा. Welcome back to my channel. तर सुरुवात करते आपल्या ब्लॉगला, रक्षाबंधन खास. तर इथं बघू शकताय तुम्ही, वहिनी निघालेत माहेरी आणि खूप सारी धावपळ आणि गडबड चालू आहे.
सरळ.
अरे 20%च्या खाली चालली ना, तिथं ऑटोमॅटिक विचारतं बॅटरी सेवर म्हणून, तर तिथं ओके केलं ना तर ऑन होतं ते.
पण आधी का होत नाही?
बॅटरी सेवर 20%च्या आत असतं. तुझ्या फोनचं 10%वर आहे. मी ना सकाळी बघितलं.
20ला आहे. 20ला 10ला.
तिथं 10%वर आलं तर आहे.
मम्मा.
चल की थांब.
लिंबू टाक.
लिंबू घेतलं का?
हा. नाही काय.
इथं वहिनींची एवढी गडबड चालू होती की कारण 2च्या बसनं जाणार होत्या आणि काय झालं की त्यांना वाटत होतं मी आहे अजून रक्षाबंधन आमचं झालं नाही आणि त्या चालले, त्यांना काय पाय निघेना झाला होता, पण जबरदस्ती ढकलून घालवल्यासारखी घालवली त्यांना. <laughs> आता 2 दिवस राहून त्या येतील.
तर मला धडधडी नाही काय द्यायचं नाही, चालतंय. फोन पण केला तर काही प्रॉब्लेम नाही.
काय राहिलं का बघ.
पप्पा काळजी घ्या.
भाऊ पिल्ली सोडा.
या लागलं, आलं घेऊ <laughs> बांधून.
चप्पल घातली आहे आता.
जावा जावा जावा, बस जाईल तुमची, पुन्हा फोनवर बोलू.
कपडे हिता येते सगळे.
होय होय.
काय बस बीस जर गेली तरी माघारी.
<laughs> जस्ट इमॅजिन सृष्टी. <laughs> होय हो, एवढा आवरून तयार होऊन चाललाय, चुकून बस गेली तर. <laughs> हा.
गिनीज बुकात ही नोंद व्हायला पाहिजे ना, 10 मिनिटात आवरलं.
होय होय, धरून बसा नीट.
अहो गॅस बंद आहे का गॅस?
होय होय, बंद आहे बंद आहे, जावा, <laughs> बाय.
Bye bye.
तर वैभव आता आलाय बहिणींना सोडून. त्यांना 2ची बस काय सापडली नाही, 3च्या बसने घालवलं आणि मग आता मी झाले इथं तयार <laughs> रक्षाबंधनसाठी. आणि विक्रम भैया तर सकाळी सकाळी गेलं, त्यांना खूप इमर्जन्सीमध्ये मावशींकडे जावं लागलं, त्याच्यामुळे त्यांना राखी मला बांधताच आली नाही. मग सकाळी 10 वाजताच गेले, त्याच्यामुळे मग त्यांना राखी पॅक करून दिली, मावस बहिणीकडनं बांधतो म्हणले तिथं गेल्यावरती. पण मला खूप असं चुकल्या चुकल्यासारखं वाटत होतं, कारण जेव्हा पण असतो रक्षाबंधनला सगळे मिळून असतो ना, मग त्याच्यामुळे असं नाही का फक्त आता वैभव एकटाच होता आणि ते पण नव्हते. आणि तर तुम्हाला तर माहिती आहे 2-3 वर्ष गेल्या वर्षी पण कोण रोहिणी वगैरे आली नव्हती, त्याच्यामुळे आम्ही इकडंच म्हणजे ज्यादातर माझ्या सासरीच होतं रक्षाबंधन. मी पण ह्यावेळेस 3 वर्षानंतर पहिल्यांदा गेले होते रक्षाबंधनला, ते पण वहिनीने खूप आग्रह केला होता म्हणून. आणि मग काय आता वहिनी पण गेला, त्यांचंही लक्ष नव्हतं आणि घरात काय मग अक्काही नव्हत्या आणि असं झालं होतं घरात कोणच माणसं नसल्यासारखं झालं होतं. मग म्हटलं चला आता घेते राखी बांधून वैभवला आणि जेवण वगैरे करून वहिनी स्वयंपाक करून ठेवून गेलेत. सोमवार होता ना, त्याच्यामुळे म्हटलं सोमवार सोडूनच जावा म्हणून. मग म्हटलं राखी वगैरे बांधून जेवण करायचं आणि मग परत आवरून जाऊया. आणि इथं आता वैभवला मी तर 3 राख्या बांधते, कारण रोहिणीनं पाठवून दिले, माझी एक, रोहिणीची एक आणि माझी मावस बहीण आहे तिने एक पाठवून दिली होती, तर ती एक, अशा मिळून वैभवला 3 राख्या बांधलेत. <laughs> विक्रम भैयाची तर दिले, चुलत भाऊ तर काय माझे आलेच नाहीत, दोन्ही पण नाहीत आले. मग काय मावस भावांना तर तिकडे पाठवून दिले देहरादूनला. मग काय आता सध्या वैभव एकटाच आहे, त्याच्यामुळे वैभवला एकट्यालाच बांधते राखी. आणि बाकी सगळ्यांना खूप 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 मिस करते. <laughs> तर झाले आता इथं राखी बांधून.
काय मी माझं काम उरकू.
चला बसा, थांबा आले मी, हा ताट घेऊन आले एक मिनिट.
मम्मा, मला तुला एक सांगू का? गोळा खेळचा आणि खालीच पडला.
अरे एसी बंद कर रे, हवा लागायला लागली ह्याला. पुन्हा स्टॉप होत आहे. कर कर लवकर बंद टीव्हीचं. चल बसा, बस पाटावर. दे तुम्हाला सर सर पाठीमागं. मामा
आधी काय करायचं?
मी ना मोठी दादाला त्याच्यावर तू ना मोडा. हात काढ की. हा आता असं बघ टिक्का ओळ. बस बस. हा
काय झालं?
छान लावले. हा इथं ठेव. बस खाली. हा तांदूळ चिटकवते, चिटकव. आता दादाच्या डोक्यावर असे तांदूळ टाका हळूच, नीट नीट. हा बस बस. हा चल दादाला पेढा चारा, पेढा चार दादाला, ह्या हातानं चारायचा. चल उचल, चार आपण. ठीक आहे चल, बरं पडू दे.
हा.
आणखी घालायची.
नाही, राखी बांधायची. किती दादाच्या हातात राखी बांधायची. दादा हात पुढं कर. हं. आणखी खाली सरळ कर असं. हां. काठ बांधतो, बांधतो का मी? हां, थांब थांब थांब.
मी आता अशी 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 करणार आहे.
हं. चल बघू. हां, चला, अशी अशी करून अंगठी लावा दादाला. पोळ. बस, डोळ्याला लाव. <laughs> हा, चला, ताट ओवाळा. ओवाळा. हळू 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 आरती. हां हां, ओवाळा तुम्ही. हां, बस. हां, चल, दादाच्या पाया पड, दादाच्या पाया पड. पड, पड. हा, चला, दादा गिफ्ट दे. खाली असता, थांब, दादा गिफ्ट देतोय. हा, इकडे दादा, तुला दादा ओवाळतोय. दादा उठ. तिला असताना बसली पाटावर. चला, असता बसायचं मांडी घालून.
मम्मी, इथं ठेवू का ही?
हा, ठेवा. आणि तुम्हालाही माहिती आहे, भद्रा असल्यामुळे रक्षाबंधनचं टायमिंग 1:30च्या नंतरच होतं. त्याच्यामुळे काय सकाळी काय म्हटलं राखी बांधता तर येणारच नाही. म्हटलं निवांत परत बांधूया आणि मग आवरून मग मला निघता येईल, कारण उद्यापासून तर स्कूल आहे. 1-2 दिवस सुट्टी होती तर तेवढीच आपली जाऊन यावं म्हटलं. <laughs> भाऊ पण ये म्हणत होते, खूप दिवस झाले होते ना आता जाऊन, त्याच्यामुळे. तसं मी होळीच्या सणाला गेले होते, नाहीतर पहिलं कसं ह्या वर्षाचं त्या वर्षालाच मी जायचे. मग आता काही नाही, आता येताना म्हटलं भाऊंना पण घेऊन जावं, कारण आत्या आल्या नव्हत्या ना आता. हे आरोच्या पप्पा न्यायला येणार होते, पण त्यांनाही काम लागलं होतं अचानक, त्याच्यामुळे मग वैभवला म्हटलं तूच चल सोडायला आता. विक्रमभाई असते तर ते आले असते सोडायला. मग आता वैभवला घेऊन जायचं सोडायला, मग भाऊंनाही सोबत घेऊन जाते. मग आता घरी गेल्यानंतर तिथे एकदा आमचं रक्षाबंधन होईल आता सगळ्यांचं. <laughs> हां, तर इथं बघू शकताय, रक्षाबंधन करून आता आम्ही जेवण खाऊन पिऊन निघालो. <laughs> हे बघा, बाय बाय सांगोला. भाऊंना घेऊन आले आता, तुम्हाला म्हटलं तसं नाही. तर कसा वाटतो तुम्हाला ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
चला.
तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
<laughs> काय?
बाय.
ओख ओख ओख. <laughs> लाईट गेली काय?